नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवरती. तर आता आम्ही उन्हाळ्यानिमित्त चालू आहे बाहेर फिरण्याकरता. माझ्या सासरवडीकडले सगळी मंडळी आणि आमच्या घरातली मंडळी सगळी फिरण्याकरता चाललो आहे. आणि आम्ही कुठे जाणार आणि कोण कोण जाणार आहे हे तुम्हाला आम्ही आमचा व्हिडिओ तुम्ही पुढे कंटिन्यू बघत राहा, तर तुम्हाला समजेलच. तर चला आता आम्ही निघतोय गंगापूर.
मी तुम्हाला एक हिंट देतो कुठे चालले.
5 दिवसापूर्वीच आमचा अचानक प्लॅन झाला आणि आमच्या 2 कुटुंबाची तेवढी तयारी आहे. ह्या बॅगा सर्व आमच्या 2 कुटुंबाच्या आहे. आम्ही 17 सीटरची गाडी केलेली आहे. तर भरपूर मंडळी आहे सोबत. तर चला आता आम्ही इथून गंगापूरला, मग गंगापूरहून पुढे जाणार आहे.
हाय का?
हाय सगळ्यांना.
चला फिरायला. राणी म्हणत होते या गाडीत जाऊ. या गाडीत माणसं कमी, सामानच जास्त आहे.
चालत आहे फक्त पोरांसाठी.
अहो ते पाहू काय शिटावर टाकले तरी बस.
आता वाजले 11 आणि आम्ही 10 वाजेपासून गाडीची वाट बघत होतो. आणि अशा प्रकारे ही गाडी येऊन इतक्यात गाडी आलेली आहे.
हे आमचं सामान,
हे आमचं सगळं प्रवासादरम्यानचं सामान आहे.
ती गाडी.
आणि आम्ही कुठे जाणार आहे हे अजून तुम्हाला सांगितलेलं नाही. तुम्ही आमचा व्हिडिओ पुढे बघत राहा, मग समजेलच कुठे जाणार ते. आता आम्ही गाडीमध्ये सामान भरतोय. ही नेम प्लेट सोबत ठेवतोय कारण की आम्ही खूप दूरचा प्रवास करणार आहे आणि अंधारामध्ये प्रवास करणार आहे, त्यामुळं प्लेट असलेली सोबत कधी पण चांगलं.
ए धर गं.
आम्ही जागा पकडलेली आहे लवकर आल्यामुळं. पूनम आणि बाबले अगोदरच आले. पूनमने भाड्याचे पैसे कमी दिले तरी आधी येऊन बसली ती. तिने पैसे पण दिले नाही अजून. आणि हे सोबत हत्यार घेतलेलं आहे सगळं, लाठी. कशी आहे गाडी?
ओ डॅडी, मला भेटलं पण नाही.
गाडीत सामान भरायचं काम चालू आहे. सामान भरपूर झालंय.
मला याच्यावर
हा ना.
डॅडी, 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 मला
हे आमचे गाडीचे चालक आहे, अतुलचे एकदम जवळचे मित्र आहे सत्यम पाटील. आता हेच आम्हाला पुढे जिकडे ट्रिप द्यायची ते काय सांगणार नाही, हे सगळं आम्हाला पुढं मार्गदर्शन करणार आहे, अतुल करणार आहे. गाडीची पूजा करते आता सगळे. हिंदू परंपरेनुसार कुठं पण प्रवासाला जाताना अगोदर पूजा करतात.
पाणी देऊ का मग? अगरबत्ती नाही का दिव्या? अगरबत्ती नाही का?
अरे येऊन येऊन येणार कोण, वायचळीशिवाय आहेच कोण. आता आमची गाडी गंगापूर वरून निघाली आहे. गाडीमध्ये एकूण 17 प्रवासी आहे, सगळे कुटुंब एकत्र आहे आम्ही. आणि हवा तुम्हाला दाखवतो कोण कोण आलेलं आहे. अतुल आहे,
डोगो हाय का?
मामा, मधुभाऊ आहे, वहिनी आहे, सगळे हाय,
सगळे हाय.
सगळे आहे.
कोणच नाही तर दोन मेंबर नाही.
आणि आता आम्ही सगळे कोकण दर्शनाला चाललेलो आहे. आणि आता आम्ही सकाळी लवकरच हरिहरेश्वरला पहिले दर्शन करणार आहे. तर आता आम्ही रात्री 11:30 11:45 वाजता नाशिकवरून निघालो होतो. तर आता वाजले 5:30 आणि आम्ही पोहोचलोय पालीच्या गणपती घरी.
झोप झाली?
झालं का दर्शन?
इकडे मंदिर.
इकडे कुठे गेले?
हा ये चल, सांभाळ फक्त.
आणि आम्ही 5:30 5:45ला आलो, त्यामुळं गर्दी काहीच नाही. आमचं एकदम मोकळं दर्शन होणार आहे. पण सगळे थकलेले आहे गाडीमधले,
गाडीत बसून बसून.
बसून बसून थकले सगळे.
हो या. दोन एक मिनिट थांबा. आता आमचं पहाटेचं पालीचं जो बल्लाळेश्वर गणपती अष्टविनायक गणपतींपैकी एक असलेला त्याचं दर्शन घेऊन आता आम्ही पुढे चाललेलो आहे हरिहरेश्वर येथे. चला, दर्शन एकदम छान झाले सगळ्यांचे.
मोकळे टाकाय.
बघा, सकाळी सकाळी दर्शन आटपून सर्वजण चहा वगैरे पित आहे बघा.
एक अजून लागणार ना. नाही, मला पण पैसे द्यायचे.
मग काशीद बीच आणि हे करून गेले असते ना जंजिरा, तर तुम्ही डायरेक्ट बोटिंगने दिवेआगर श्रीवर्धन हरेश्वरला जाता.
जंजिराला जा, बोटी बंद आहे ना?
नाही नाही,
तिकडे नाही जायचं मामा.
काशीद बीच वगैरे केलंय आम्ही. जायचं नाही, पण ते काय बोलताय, जंजिरा केला असतं म्हणून म्हटलं बंद आहे. हा, मग.
आता आम्ही कोकणात प्रवेश केलेला आहे आणि थोड्याच वेळात हरिहरेश्वर मंदिर येणार आहे. 5 ते 10 मिनिटात आम्ही तिथे पोहोचणार आहे. आता आम्ही हरिहरेश्वरला पोहोचलोय. घरातले सगळी मंडळी प्रवासाने एकदम जाम झालेली आहे. आता आम्ही इकडं रूम घेतलेला आहे, तिकडं सगळं फ्रेश वगैरे होऊन मंदिरात दर्शनाला जाणार आहे. आत्ताच आम्ही सगळे फ्रेश झालो, अर्धा पाऊण तास लागला फ्रेश होण्याकरता. आणि आता इकडून जवळच एकदम मंदिर आहे, त्या मंदिरात चाललो आहे दर्शनाकरता. बाकीचे पुढं चालले पटापटा, आम्ही पण मागून चाललोय. पाठीमागं राहणारी जोडी पाठीमागं.
म्हणजे काय चालू कधी होतो?
आता हे समोर तुम्हाला जे प्रवेशद्वार दिसतंय ते हरिहरेश्वर मंदिराचं प्रवेशद्वार आहे. आणि इकडंच हा समुद्र, उजव्या साईडला हा समुद्र आहे. दर्शन झाल्यानंतर ह्या आपण जी मंदिराला फेरी मारणार आहे त्याच्यातच हा बीच दिसणार आहे आपल्याला. समुद्र किनारीच असं हरिहरेश्वर मंदिर आहे. सभा मंडपातून आम्ही आतमध्ये जात आहे आता.
आत्ताच आता मंदिराच्या गाभाऱ्यात आलो हरिहरेश्वर मंदिरामध्ये. आता आम्ही प्रदक्षिणा सुरू करणार आहे. हा प्रदक्षिणा मार्ग आहे.
इकडून यायचं नाही ना ते.
प्रदक्षिणा मार्गावर अशा छोट्याशा स्टेप्स आहे.
नंतर नाही चालत यायचं, एवढं इथं फक्त एवढं चालायचं.
अगं मम्मी येईल का?
हरिहरेश्वर मंदिराच्या आजूबाजूला असे डोंगर आहे.
आली पण.
प्रदक्षिणेमधला हा महत्त्वाचा टप्पा. हा आता ह्या पाया स्टेप्स उतरायच्या इकडून पायऱ्या सर्व आणि त्या समुद्राजवळ जायचं आपल्याला. पिहू, वेदिका, दादू, बाबल्या आणि नैना हे पुढं निघून आलेले होते. त्यांच्यात भरपूर स्टॅमिना आहे.
हवाय तर बरं वाटतंय.
माझ्या पाण्यात बोटिंग केली ना कोणी ना, म्हणूनच जायची ना.
आता आम्ही त्या समुद्रापर्यंत जाणार आहे. ऐ, ऐ!
हळू चाला बरं का. गेला नाही.
वरच्या एवढ्या पायऱ्या उतरून आम्ही खाली आलेलो आहे आता घरातील सगळे, आणि हे बाकीचे पुढे गेलेले आहे. आणि अतिशय एकदम गार हवा येते इथं, निसर्गरम्य परिसर आहे एकदम. हा शिलालेख आहे. तर चला आता आपण समुद्राच्या अगदी जवळ जात आहे. वेदिका, पिऊ, कसं वाटतंय तुम्हाला?
इकडे या, तुम्हाला काहीतरी दाखव. हे बघा, खूप सारे कॅकर.
कडे अरे बापरे, खेकडा असं आहे की. नको रे, नको रे. शिवांश, राघव, आ?
धरा, चाली पकडा.
समोर बघू शकता तुम्ही असं खवळलेला समुद्र, आणि आपल्याला ह्या दिशेने परत तिकडं प्रदक्षिणा पूर्ण करायची आहे. हे लाटांच्या माऱ्यामुळं खडकाला असं हे पडलेलं आहे. हा दगड बघा पाण्याने कसा झिजला आहे. समुद्राच्या लाटा एकदम उंच उंच लाटा येऊन राहिल्या बाजूवर. हे बघा, घरातली मंडळी अजून फोटो सेशन मध्ये चालू आहे, बिझी. प्रदक्षिणा इकडनं असं पायी जाऊन इकडनं पुढं वळून जावं लागतं राईट साईडला. पाठीमागं तुम्हाला समुद्र दिसतोच आहे. आम्ही एवढी मोठी प्रदक्षिणा मारून आलेलो आहे आता. निम्मे लोक पाठीमागं आहे, निम्मे लोक पुढे गेलेले आहे. आता ही प्रदक्षिणा पूर्ण झाल्या. या बाई मंदिर आहे तिकडे पुढे, पुढे मंदिर आहे.
हे हरिहरेश्वरचं अशा प्रकारे आमचं चांगलं दर्शन झालेलं आहे आणि ही प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर आम्ही मग इथून दिवे आगारला जाणार आहे. दिवे आगारचा वेगळा ब्लॉग तुम्हाला दाखवतो आता आम्ही. तर भरपूर आवाज आहे, आवाज तर भरपूर येतोय पाण्याचा, त्यामुळं माझा आवाज स्पष्ट येतोय किंवा नाही येते काय माहिती नाही मला. आणि आज जो आमचा काय नाश्ता वगैरे चहा बी काहीच झालेला नाही. आता आता आम्ही गेल्यानंतर पहिले नाश्ता आणि चहा करू, तुम्हाला तो पुढला व्हिडिओ थोडासा तिडला दाखवतो आता आपण. बीच बाकीचे कुटुंब एन्जॉय घेत आहे, पण आम्हाला तिथं काय जाता येणार नाही, कारण की आम्हाला दिवे आगारला जायचं आहे. इथं काय जास्त लोक दिसत नाही आणि राईड वगैरे काही नाही आहे, त्यामुळे आम्ही इथं काही जाणार नाही आहे. तर आता जे पुढं येऊन आलेले होते लोक ते पुढे येऊन बसलेले आहे. आता इथून आम्ही जाणार आहे नाश्त्याला. सकाळपासून कोणी फक्त एकदा चहा घेतलेला आहे. अशा प्रकारे आमची प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे. प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे आमची. पिऊ आणि वेदिका थोडी घाबरली होती. पिऊ का बरं घाबरली होती?
हो, मोठ्या मोठ्या लाटा येत होत्या.
हा?
डायरेक्ट इथपर्यंत पॅन्ट वल्ली झाली.
आमचे पूर्ण कपडे ओले झाले, एवढी मोठी लाट होती.
वेदिका तू का बरं घाबरत होती? आणि शिवांश तू
अहो, लय मोठी लाट होती.
मग तू का बरं घाबरला?
ते लाटाने माझी चप्पल घेऊन पळाली होती. मी लय लांब जाऊन ती चप्पल.
आणि पूनम एवढ्या पायऱ्या चढून आली, त्यामुळे तिला बोलायची इच्छा नाही राहिलेली आहे.
वेदिकाची पण दोनदा चप्पल हरवली पाण्यात.
कुलदीप काय म्हणणं आहे का? राघव, राघव, दोन घे दोन. सगळे थकलेले, त्यामुळं लिंबू पाणी पिण्याचा सगळ्यांना मोह झालेला आहे.
काही काही कळत ती काहीतरी देत आहे.
सरबत द्या.
आता मला कोकणातच नको.
डॅडी, मला लिंबू सोडा प्यायचा आहे.
काय पाहिजे तुला? नयनाची चप्पल तुटलेली आहे, त्यामुळे ती उन्हामध्ये पळून राहिली.
वरती होतं का नाही वरती?
कुठं चालली? हा, वेदिकाला भूक लागली आहे.
अशा प्रकारे आमच्या घरातील मंडळींची प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे. तर सर्वांना भुका लागलेल्या आहे. सर्वजण नाश्त्याच्या आणि जेवणाच्या दिशेने चाललेले आहे. बाकीची मंडळी सगळे वडापाव खाते, पण मला इडली खायची, त्यामुळे मी काय वडापाव खाणार नाही. हा, एक मिनिट, एक मिनिट.
अहो, तुमच्या वाड्याची लय चर्चा आम्हाला जाऊ दे.
हरिहरेश्वरला घरातील सगळ्यांनी एकदम एन्जॉय केलेला आहे आणि इथून आम्ही आता चाललेलो आहे दिवे आगरला. तर हरिहरेश्वरचा ब्लॉग आम्ही इकडंच संपवतो. तर आता पुढला ब्लॉग आहे तो दिवे आगरचा. हरिहरेश्वरचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Anuved चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ए राघव, पडेल.